शेतकऱ्यांना 0% व्याजदराने कर्ज मिळावे याकरिता छत्तीसगड राज्यामध्ये कर्ज सुविधा गावातच उपलब्ध केलेली आहे. सोसायटीमधून 0% व्याजाने कर्ज दिले जाते. शेतकऱ्यांना उत्पादित केलेले धान बाजारात जाऊन विकावे लागत नाही. गावातील सोसायटी ते विकत घेऊन आपले कर्जफेड करून घेते. त्यामुळे वसुलीचाही प्रश्न उरत नाही. या योजनेची सर्व कागदपत्रे Maharashtra सरकारला देणार आहे.
लोकमत अकोला संस्करण के रजत जयंती वर्ष समारोह के अवसर पर आप सभी के बीच में उपस्थित होकर अत्यंत हर्ष का अनुभव कर रहा हूं. आज देश अमृत काल से गुजर रहा है और लोकमत का अकोला संस्करण अपने प्रकाशन के 25 वर्ष पूर्ण कर रहा है. इस अवसर पर मैं लोकमत परिवार को, अकोला संस्करण को और विशेषकर लोकमत मीडिया ग्रुप के चेयरमैन डॉक्टर विजय दर्डा जी को हार्दिक बधाई देता हूं और अभिनंदन करता हूं.
सरकारने ती कागदपत्रे तपासून अशी योजना महाराष्ट्रात लागू करता आली तर ते मोठ्या पुण्याचे काम होईल, असा आशावाद राज्यपाल रमेश बैस यांनी व्यक्त केला. प्रारंभी राज्यपाल बैस यांचा लोकमतच्या वतीने श्रद्धेय बाबूजी व भारत सरकारने काढलेले टपाल तिकीट, स्वर्णमुद्रा ग्रंथ, बाबूजी कॉफी टेबल बुक तसेच स्मृतिचिन्ह देऊन डॉक्टर विजय दर्डा, राजेंद्र दर्डा यांनी सत्कार केला. स्वतंत्र संग्राम सेनानी तथा लोकमत संपादक जवाहरलाल दर्डा यांची जन्मशताब्दी वर्ष व लोकमत अकोला आवृत्तीचा रजत महोत्सवी वर्षपूर्ती निमित्त हॉटेल ग्रँड जलसा अकोला येथे आयोजित कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून राज्याचे कृषी मंत्री अब्दुल सत्तार, लोकमत समूहाच्या एडिटोरियल बोर्डाचे चेअरमन डॉक्टर विजय दर्डा, अध्यक्षस्थानी लोकमत समूहाचे एडिटर इन चीफ राजेंद्र दर्डा व समूह संपादक विजय बाविस्कर व्यासपीठावर उपस्थित होते.
अकोला की खास पहचान है. अकोल्याचं एक वैशिष्ट्य आहे ते असं की याला आपण मेल्टिंग पॉट म्हणतो. इथे सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. 90 वर्षापूर्वी इथे बापू आले होते, परमपूज्य महात्मा गांधीजी, आणि तेव्हा त्यांनी या शहराचं जो वर्णन केलं होतं अकोल्याचं, त्यांनी म्हटलं होतं की अकोल्याजवळच बाळापूर आहे आणि बाळापूरमध्ये मुस्लिम लोकसंख्या फार मोठी आहे, पण सर्व धर्मियांना बाळापूर देवी परमपूज्य आहे. हे या वैशिष्ट्याचे या या वै हे या वैशिष्ट्य या परिसराचे आहे. आज हे विभाजन सुरू आहे. आज जे विभाजन इथे सुरू आहे ते राजकारण आहे. तो अकोल्याचा स्वभाव नाही, सौहार्द नाही, प्रेम हाच वऱ्हाडाचा आत्मा आहे आणि तो कायम ठेवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. राज्यपाल महोदय जी, हम दिल देते हैं और दिल लेते भी हैं. प्यार ये हमारा अंतर्भाव है, हमारा स्वभाव है. और अगर आप यहाँ देखेंगे तो इस इलाके के अंदर ये बड़ा ऐतिहासिक इलाका है.
राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीतने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक विजय दर्डा यांनी तर लोकमतची सविस्तर माहिती राजेंद्र दर्डा यांनी प्रस्तुत केले. दरम्यान लोकमत अकोला आवृत्तीच्या रौप्य महोत्सवी दरम्यान लोकमत अकोला आवृत्तीच्या रौप्य महोत्सव वर्षापूर्ती सोहळ्यात 25 या विशेष पुरवणीचे प्रकाशन राज्यपाल रमेश बैस व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात माजी संपादक व युनिट हेड यांचाही सन्मान करण्यात आला. संचालक राजेश शेगोकार यांनी तर आभार प्रदर्शन किरण अग्रवाल यांनी व्यक्त केले.
स्वर्गीय जवाहरलालजी दर्डा साहेबांचा योगदान, आज त्यांचा शताब्दी वर्ष, 100 वर्ष आज आमच्यामध्ये असते तर कदाचित 100वी साजरी करण्याची संधीही मिळाली असती. ये जितने बैठे यहाँ भाई है, जितने बैठे यहाँ बहनें हैं, इनमें से लोकमत के लिए जिन्होंने जिन्होंने काम किया, उन्होंने हर जगह अत्याचार, अन्याय और जुल्म के खिलाफ लिखने का काम किया. शेतकऱ्यांसाठी असेल, शेतमजुरांसाठी असेल, गोरगरिबांसाठी असेल, सामान्यातल्या सामान्य माणसाचा आवाज आहे तर तो लोकमत आहे.
लोकमत के संस्थापक स्वर्गीय श्री जवाहरलाल जी दर्डा ने लोकमत की नींव रखी और इसे आम लोगों का समाचार पत्र बनाया. लोकमत का इतिहास अत्यंत रोचक है. लोकमत सही मायने में लोकतंत्र की आवाज बन चुका है. Maharashtra आने के बाद मैं लोकमत का नियमित पाठक बन गया हूं. जब भी मैं दिल्ली जाता हूं तो मुझे वहां भी लोकमत पढ़ने को मिलता है. स्वर्गीय जवाहरलाल दर्डा जी के सुपुत्र हमारे मित्र विजय दर्डा जी ने तो डिजिटल इंटरनेट के माध्यम से लोकमत को ग्लोबल समाचार पत्र बना दिया है. अन्य समाचार पत्रों से अलग लोकमत ग्रामीण समाचारों और शहरी समाचारों के बीच एक अच्छा संतुलन बनाता है.
लोकमत अकोला आवृत्तीने 25 वर्ष यशस्वीपणे पूर्ण केली आणि लोकमतचे संस्थापक संपादक ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी बाबूजी जवाहरलालजी दर्डा यांचा हा शताब्दी वर्ष म्हणजे एका बाजूला बाबूजींचं जन्मशताब्दी वर्ष आम्ही साजरं करत असतानाच अकोला लोकमत मी यशस्वीपणे 25 वर्ष पूर्ण केली. हा दुग्ध शर्करा योग या ठिकाणी जुळून आलेला आहे. मित्रांनो, वऱ्हाडच्या या भूमीने लोकमतवर सदोदित जीवापार प्रेम केलेला आहे. अकोला आवृत्तीचा जन्म होण्याआधीच नागपूरवरून अकोला आणि बुलढाणा जिल्ह्याला आपण लोकमत वितरित करत होतो. त्यावेळेला वाशिम जिल्हा नव्हता, तेव्हा तो अकोला जिल्ह्याचाच भाग होता. वरून कणखर आणि रांगड्या दिसणाऱ्या पण आतून अत्यंत प्रेमळ अगत्यशील अशा वऱ्हाडी माणसाचं लोभ हा लोकमतवर नेहमीच जडलेला आहे. ताज्या बातम्या, विचार नव्हे, लोकमत वाचायलाच हवे ही टॅगलाईन घेऊन लोकमत या ठिकाणी आला.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.